नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी. बातमी आहे नमोच्या हप्त्यासंदर्भात. मागील काही दिवसांमध्ये तुम्हाला सांगण्यात येत होतं की नमोचा हप्ता राज्यभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आचारसंहितापूर्वी याचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. परंतु राज्यामध्ये आता जवळजवळ मित्रांनो दोनशे चाळीस शासन निर्णय हे जाहीर करण्यात आलेले आहेत. मी तुम्हाला मागेसुद्धा सांगितलेलं होतं की राज्य सरकार एक मोठं पाऊल उचलणार आहे आणि आजच राज्य सरकारकडून जवळपास मित्रांनो दोनशे चाळीस जी आर दोनशे चाळीस शासन निर्णय या संदर्भात जाहीर करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळे निधी आजपासून या जी आरामार्फत वितरित करण्यात येणार आहेत. आणि या जी आरामध्ये एक महत्त्वाचा जी आर आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहेत. असा एक जी आर नाही, तसे अनेक जी आर आहेत ज्यांचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. परंतु आपण एकच माहिती पाहणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार आहे. दोनशे चाळीस जी आर मित्रांनो वाचणं सोपी नाही आहे, म्हणून या दोनशे चाळीस जी आरचं विश्लेषण न करता मी तुम्हाला एक सारांश माहिती सांगतो की महाराष्ट्रातील जवळपास ब्याण्णव ते त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवेळेस पी आपल्या नमोचा हा हप्ता दिला जात असतो. हा हप्ता जवळपास महाराष्ट्रातील ब्याण्णव ते त्र्याण्णव लाख शेतकरी यासाठी पात्र असतात. हा आकडा जवळपास मागे पुढे होत राहतो, कारण की दरवेळेस हप्ता मिळण्याच्या वेळेस खूप सारे शेतकरी अपात्र पात्रतेच्या निकषवरून जात असतात आणि यावेळेससुद्धा अपात्र पात्रतेचे काही निकष ठेवण्यात आलेले आहेत, ते तुम्हाला शेवटी सांगणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला हे सांगतो की जवळपास एक हजार आठशे वीस कोटी रुपयाचा निधी हाही थोडा मागे पुढे होत राहत असतो. कधी आठशे वीस कोटी, कधी नऊशे वीस कोटी रुपयाचा निधी अशा प्रकारचा जाहीर जात असतो. अशा प्रकारचा जी आरमध्ये संक्षिप्त माहिती आहे मित्रांनो की एवढा निधी एवढ्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. निधी तुम्हाला बाजूला ठेवतो आणि सांगतो की हप्ता कधी मिळणार आहे. आता राज्यामध्ये आता शे आचारसंहिता काही दिवसांमध्ये लागणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की आचारसंहिता लागणार आहे तर हप्ता मिळणार कधी आहे, तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये लवकरात लवकर नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा वितरित करण्याचे आदेश आता लवकरात लवकर जाहीर करण्यात येणार आहेत. आपण जर काल परवाची मीटिंग किंवा कॅबिनेटची बैठकची पाहिली तर त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अतिरौद्र अवतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि न्यूज आर्टिकल जर तुम्ही पाहण्यात आलं तर जवळजवळ मित्रांनो महाराष्ट्रामध्ये दोनशे चाळीस शासन निर्णय हे जाहीर करण्यात आलेले आहेत. तब्बल अलग अलग विभागासाठी अलग अलग प्रकारचा निधी यासाठी जाहीर करण्यात आलेला आहे. खूप सारे विभाग आहेत, खूप सारे निधी आहेत. दोनशे चाळीस जी आर यामध्ये आहेत आणि याची अंमलबजावणी राज्यामध्ये करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नमो अंतर्गत शेतकऱ्याला दोन हजार रुपयाची रक्कम दिली जाणार आहे असं सुद्धा मान्य आहे. तुम्हाला सांगतो की जी बातमी समोर येत होती की नमो अंतर्गत रक्कम वाढ मिळणार आहे, तर या हप्त्याला जो आठवा हप्ता आहे ना, या हप्त्याला तरी असं वाटते की हप रक्कम वाढ मिळणार नाही आहे. पंधरा नोव्हेंबरच्या आत ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जाहीर होऊ शकते. जर आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी हप्ता तुमच्या खात्यामध्ये जाहीर होत असेल मित्रांनो, तर लक्षात ठेवा, होत असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे, नाहीतर हा हप्ता थोडा लांबसुद्धा जाऊ आपल्याला जाताना दिसू शकते. जवळपास नोव्हेंबरच्या म्हणजे की पंधरा नोव्हेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जाहीर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. पी एम किसानच्या योजनेचे जर आपण विचार केला तर ती योजना अलग आहे, केंद्र सरकारची आहे, राज्य सरकारची ही योजना आहे आणि राज्यामध्ये दोनशे चाळीस शासन निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत आणि याची अंमलबजावणीसुद्धा चालू झालेली आहे. म्हणून तुम्हाला ही बातमी सविस्तर देण्यात येणार आहे.
मागे सुद्धा काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की राज्य सरकार मोठे निर्णय घेणार आहे. आता तुमच्यासारख्या काही शेतकऱ्यांना त्यावर विश्वास होता, परंतु काही शेतकऱ्यांना विश्वास नव्हता. आता त्या शेतकऱ्यांना समजलं असेल की राज्यामध्ये मी तुम्हाला जे अपडेट सांगतो ते आपल्याकडे मित्रांनो सूत्राकडून माहिती येत असते आणि एक दोन दिवस लेट, परंतु ती माहितीसुद्धा ऑफिशियली डिक्लेअर होत असते. म्हणून तुम्हाला सांगतो की या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की राज्यामध्ये मोठे प्रकारचे निर्णय घेण्यात येणार आहेत आणि आज शासनाने ऑफिशियली दोनशे चाळीस जी आर निर्गमित केल्या, दोनशे चाळीस निर्णय एका दिवसामध्ये घेतलेले आहेत. अशा प्रकारची अपडेट होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.